प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं त्यामधला हल्ला.
नाही, बदलापूरच्या घट घटनेमध्ये आरोपीला शिक्षा व्हावी किंबहुना फाशीची शिक्षा व्हावी अशी तमाम महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा होती. त्याबद्दल कुणाचंही दुमत असायचं कारण या ठिकाणी नाही. मुख्यमंत्री जे वेगळ्या पद्धतीनं बोलतात ते संयुक्तिक नाही, परंतु या सगळ्यामागं आपटेंना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर होता का अशी शंका निर्माण होते. आणि एवढ्या मोठ्या छातीठोकपणे सरकारनं ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांची नेमणूक त्या ठिकाणी केली. त्यांनी देखील आक्षेप घेतला की त्याला कशासाठी आणलं होतं. साडेचार हजार पानाचं चार्जशीट फाईल झालं होतं. चार्जशीट फाईल झाल्यानंतर पुन्हा एकदा तपासासाठी त्याला कशासाठी आणण्यात आलं होतं. तपासाची आणण्यासाठी वेळ संध्याकाळची कशी होती, असणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर झालेला हल्ला हा दुर्दैवी आहे, असा होणं गर होणं चुकीचं आहे. आणि त्याच्यापेक्षा वाईट आहे की गृह खातं हे सक्षम म्हणून देशभरात ओळखलं जातं. अशावेळी एखादा आरोपी गाडीमध्ये एखादं पिस्तूल काढून घेण्याचा प्रयत्न करतो, पिस्तूल त्याच्या हातात जातं, तो फायर करतो, हे आमच्या दृष्टीनं गृह खातं म्हणून देखील नामुष्की आहे. मुळात गृह खात्याची नामुष्की आहे की एखाद्या आरोपीला आम्ही सांभाळू शकत नाही किंवा त्याला योग्य रीतीनं कोर्टामध्ये घेऊन जाऊ शकत नाही, ही गृह खात्याची नामुष्की आहे खऱ्या अर्थानं. आणि म्हणून शिक्षा झाली पाहिजे याबद्दल आमच्या सगळ्यांचं एकमत आहे, त्यामध्ये कुठलंही दुमत असायचं कारण त्या ठिकाणी नाही आहे. आज एन्काउंटर झाल्यावर लगेच संध्याकाळी डिजिटल बोर्ड लागतात, लगेच सगळा वेगळ्या पद्धतीचं वातावरण होतं आणि म्हणून थोडं संशयाचं वातावरण या सगळ्यामध्ये निर्माण झालेलं आहे. यामध्ये राजकीय पोळी भाजून घेण्यापेक्षा गृह खात्याची जी काही इमेज आहे ती कुठं जाते याचा विचार सत्ताधारी राज्यकर्त्यांनी करावा अशी आमची अपेक्षा असणार.
कशा प्रकारे चौकशी व्हावी असं वाटतंय? कारण आपण पाहतो की चौकशी.
नाही, मला वाटतं चौकशी हा विषय नाही, हा आता वेगळ्या पद्धतीनं पुढं तो विषय या ठिकाणी जाईल. प्रत्यक्ष घटना घडली त्या घटनेची जोपर्यंत माहिती पुढे येत नाही, पहिल्यांदा बातम्या आल्या आत्महत्या केली म्हणून पहिल्या चॅनेलवर बातम्या चालू झाल्या, आत्महत्या केली, परत थोड्या वेळानं आलं की अशा पद्धतीनं त्यांनी पिस्तूल काढून घेण्याचा प्रयत्न केला आणि फायरिंग केली, अशा पद्धतीची एक दुसरी बातमी समोर त्या ठिकाणी आली. आणि म्हणून हे सगळं बघता जे त्यामध्ये टीम जी होती, एस्कॉर्ट करणारी जी टीम होती ती पाच जण होते, सहा जण होते, सात जण होते, किती जण होते हे स्पष्टपणे बाहेर आलं पाहिजे. त्या टीममधल्या लोकांना माझी विनंती आहे गृह खात्याबद्दलचा संशय या राज्याला परवडणार नाही उद्याच्या भविष्यकाळात. त्या पाच जणांनी समोर येऊन, ठीक आहे, इन कॅमेरा सांगून देत नाहीतर बाहेर सांगू देत, कसा घटना घडली हे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये सामा महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला कळलं पाहिजे. गृह खात्यावरचाही विश्वास त्या ठिकाणी राहील आणि अकार्यक्षमता झाली का नाही झाली हे लोकांच्या पण कळेल.
आरोपीला घेऊन जाताना काही निकष आहेत ते ठरलेले असतात, ते पाळले गेलेत का?
नाही, शंभर टक्के नाही, निकष प्र नाही नाही प्रचंड निकष असतात आणि हा आरोपी सेन्सिटिव्ह आहे.
आणि जी आता चौकशी समिती नेमली त्यातून काय सत्य कळेल?
ही घटना देशभरामध्ये झालेली होती. या आरोपीसाठी वेगळ्या पद्धतीनं नियोजन अपेक्षित या ठिकाणी होतं आणि म्हणून म्हणतोय त्या घटनेतले पोलीस कर्मचारी जोपर्यंत हा वृत्तांत सविस्तरपणे सांगत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रातल्या लोकांना कळणार नाही की नेमकं त्या ठिकाणी काय घडलं, कुठल्या ठिकाणी हे घडलं, त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तिथंच का घडलं, हे सगळं माहिती. शिक्षा व्हायला पाहिजे याबद्दल मी पुन्हा एकदा सांगतो, सत्ताधारी पक्ष बोलतोय असं तसं, विरोधी पक्ष म्हणून शिक्षा झालीच पाहिजे ही आमची भूमिका प्रामुख्यानं या ठिकाणी आहे. परंतु यामध्ये गृह खात्याला बदनाम जे करण्याचा प्रयत्न झाला, आपटेंना का शोधलं जात नाही, आपटे अजून का सापडले नाहीत, ही कार्यक्षमता सरकारने या ठिकाणी त्याचे डिजिटल बोर्ड लावावेत, त्याचंही क्रेडिट गृह खात्यानं घ्यावं की बाबा आपटे सापडलेले नाहीत.
पण
खरं तर एक
काल पृथ्वीराज बाबांनी
एकनाथ काल
टीका केली
यावरती
कालच्या या सगळ्या
जाते,
devendra fadnavis यांनी
घटनेनंतर Eknath
मात्र ही पाठराखण केली
राजीनामा देण्याची मागणी
तिघं
जाते.
शिंदे यांच्या
केली आहे.
बोलायला लागलं मला कुणा
Eknath Shinde यांच्या समर्थकांकडून ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर ब्रँडिंग केलं जात आहे,
नाही, म्हणून मी मी म्हणून म्हणलं ना की ताबडतोब हे सगळं तयार कसं होतंय, लगेच सगळ्या या घटना कशा घडतायत, आणि म्हणून सामान्य माणसाच्या मनामध्ये एक संशयाचं वातावरण आहे.
ज्या
खरं तर पाठराखण
पृथ्वीराज चव्हाण
अधिकाऱ्यावर
तुम्ही पाठराखण जे आहे ते विरोधी पक्ष करते अशा पद्धतीने
साहेबांनी काल
नाही नाही मला वाटतंय नाही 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 मला वाटतंय मला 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 क्यू येते मुख्यमंत्री महोदयांची असं वाक्य ते वापरतायत.
देखील टीका होती, कारण आनंद व्यक्त करतायत
कुणालाही कोणी पाठराखण करणार नाही, विरोधी पक्षातला असू दे, सामान्य माणूस असू दे. बदलापूरच्या घटनेनंतर मान शर्मेनं घालावी लागली महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आणि त्यामुळे कोण पाठराखण करायचा संबंधच येत नाही. वस्तुस्थिती तुम्ही लोकांना सांगा, उद्याच्या भविष्यकाळात काय घडणार आहे हे लोकांना या ठिकाणी सांगा. आणि मुख्यमंत्री महोदयांना विनंती, आपटेंना अजून का अटक झाली नाही याचं उत्तर द्यावं त्याने.
जो अधिकारी यामध्ये जखमी झाला त्या अधिकाऱ्याने यापूर्वीच अनेकांना पळून जाण्यास मदत केल्याचा ठपका त्याच्यावर आहे. अनेक आरोप.
नाही, मला आजच एखाद्या गृह खातं मी सांभाळायला एखाद्या अधिकाऱ्यावर ताबडतोब बोलणं संयुक्तिक राहणार नाही. उद्या माहिती समोर येईल त्यानंतर आपण वक्तव्य करणं संयुक्तिक राहील.
पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी फडणवीस यांनी राजीनामा या प्रकरणानंतर द्यावा अशा पद्धतीची मागणी केली
हे घडवून आणलंय असं.
नाही, राजीनामा आता तो बदलापूरची घटना झाल्यावर द्यायला पाहिजे होता.
आहे.
आंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलनावर लाठीमार केला होता त्यावेळी त्यांनी द्यायला पाहिजे होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्यावेळी त्या ठिकाणी त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. राजीनामा देण्याचे असे अनेक कृत्य त्यांच्याकडून घडलेले आहेत, परंतु ते काही देत नाहीत. आमची मागणीच आहे.
एका बाजूला जरांगे पाटलांचं आंतरवली सराटीमध्ये आंदोलन सुरू आहे, ओबीसी दुसऱ्या बाजूला आंदोलन करतायत, अशी सगळी परिस्थिती असताना कुठेतरी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जे काही समर्थन मिळतंय त्यापासून लक्ष विचलित विचलित
नाही,
डायव्हर्ट
प्रयत्न आहे असं संजय राऊतांचं म्हणणं आहे, शंका व्यक्त केलेली आहे.
मला मी नाही म्हणून मी म्हणतोय तसं जर सगळा घटनाक्रम बघितला तर महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये संभ्रम अवस्था आहे की नेमका काय घडला आणि त्याची वस्तुस्थिती हे हा हा सत्ताधारी कोण आहे ह्याच्यावर नाही, हा गृह खात्याचा विषय आहे. पोलिसांच्या वरचा जे काय कार्यक्षमता आणि अकार्यक्षमता या दोन्हीमधली ही लाईन आहे, ही लाईन पोलीस खात्यानं क्लिअर करावी. माझी विनंती आहे डीजीपींना की तुम्ही पत्रकार परिषद घेऊन नेमकी घटना काय घडली, किती वाजता आरोपीला घेऊन गेले, कुठल्या गाडीतून घेऊन गेले, किती पोलीस पार्टी किती लोकांची त्या ठिकाणी होती, त्याला तोंडावर त्या ठिकाणी काळं फडकं लावलं होतं का, बेड्या घातल्या होत्या का, हे जे प्रोटोकॉल आहेत ते पाळले होते का, ही डीजीपीनी मला वाटते प्रेस कॉन्फरन्स घेतली पाहिजे, तरच संभ्रमावस्था या राज्यातली कमी होईल.
खरं तर कोणाचं तर नाव बाहेर येईल म्हणून हे सगळं घडवून आणलं असं असं
नाही, आता ते आता आता त्यांचे कुटुंबीय काय बोलतात ते माहीत नाही, परंतु चर्चा व्हायला लागलेली आहे.
साहेब, राजकीय प्रश्न, तुम्ही वारंवार म्हणताय येत्या काळात महायुतीची नटबोल्ट आता निघायला सुरुवात झालेली आहे, दिसेल ते येणार. अजितदादांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर चाचपणी आता सुरू केलेली आहे, ते आढावा घेत आहेत कशा पद्धतीनं एकट्यानं ही सगळी निवडणूक लढवता येईल.
नाही, हा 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 प्लॅन असू शकतो, कारण की भाजपचे लोक ज्या पद्धतीने अजितदादांच्यावर टीका करतायत, बारामतीमध्ये मला वाटते पस्तीस वर्षात अजितदादांच्या पोस्टरवर काळं फडकं कधी लावलं गेलं नसेल, ते त्या ठिकाणी लावण्याचा कार्यक्रम तिथं झाला.
भाजपाचं चिन्ह वाटतं.
पुण्यामध्ये या घटना त्या ठिकाणी झाल्या. नाही, एकूण महाराष्ट्रामध्ये ते वातावरण करतायत, तू टीका करायची आणि मग आम्ही त्याचं उत्तर द्यायचं आणि त्यातून बाहेर पडायचं. परंतु महाराष्ट्रातली जनता हे तिघं एकत्र लढू देत, वेगवेगळं लढू देत, त्यांना घरी बसवायचा निर्णय महाराष्ट्रातल्या जनतेने घेतलेला.
काल कोल्हापुरामध्ये उबाठाचा एक मेळावा झालेला आहे, तर त्यामध्ये उत्तरच्या जागेवर त्यांनी आपला अधिकार सांगितला.
अमित शहा दोन दिवस
नाही नाही, कोल्हापूर जिल्ह्यामधल्या दहा जागांचा कुठलाही वाद होणार नाही. महाविकास आघाडी म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित आहोत. जागात शिवसेनेला काही जागा पाहिजेत, राष्ट्रवादीला पाहिजेत, Congress म्हणून आम्हाला काही जागा पाहिजेत, त्यामुळं त्याची काय अडचण येणार नाही. शेवटी प्रत्येक पक्ष मागणी करेल, परंतु समा समोपचारानं हा विषय कोल्हापुरात तरी तुम्हाला राज्यात का अनेक ठिकाणी दिसेल एकोपा, तसाच कोल्हापुरात सुद्धा तुम्हाला दिसेल.
साहेब, विद्य विद्य विद्यमान आमदार ज्या ठिकाणी आहेत तिथंच तुमचे पुन्हा एकदा
चंदगडमध्ये पण आग्रह
नाही नाही पूर्वी
मिळतील, पण त्यामध्ये काही अदलाबदल होऊ शकते का? काही शक्यता आहे?
नाही नाही आता कसं झालंय की जवळजवळ दीडशेच्या वर जागा ह्या निश्चित झालेल्या आहेत. तीस आणि एक तारखेला पुन्हा बैठक होणार आहे, त्यात बऱ्यापैकी जागा क्लिअर होतील. पवारसाहेब परवा म्हणले तसं दहा तारखेपर्यंत सगळे निर्णय होतील, त्यामुळे काही अडचण येणार नाही. एखाद्या ठिकाणी उमेदवार आमचा नसेल तर तो ती जागा Congress ला गेली तर कदाचित उमेदवार आयात होईल, शिवसेनेला गेली तर Congress चा उमेदवार ही होऊ शकतं. म्हणजे ते काय आम्ही तिन्ही पक्ष राज्यातल्या जनतेला महाविकास आघाडीचं सरकार देण्यासाठी कमिटेड आहोत.
अमित शहा दोन दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. कोल्हापुरात देखील ते उद्या येणार आहेत. मोदी देखील दोन दिवसात पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. महाराष्ट्रात लोकसभेला जो काही फटका बसला त्याचा परिणाम हा म्हणायचा का?
नाही, राज्यातल्या भाजपच्या नेतृत्वावर केंद्राचा विश्वास उडालेला आहे.
कारण ज्या पद्धतीने दौऱ्याने आढावा
राज्यातल्या भाजपच्या नेतृत्वाची क्षमता संपलेली आहे. ते हे राज्य एकसंघ ठेवू शकत नाहीत किंवा भाजपच्या कार्यकर्त्याला एकत्र ठेवू शकत नाहीत. हा मेसेज आता दिल्लीत असल्यामुळं दिल्ली आता लक्ष घालते.
पण ज्या ज्या ठिकाणी मोदींच्या सभा झाल्या
अनेक आपल्या अनेक कामांना आहे तो.
आता आता सभा घेऊ सभा घेऊ देत, मग बघू ना आता जनता ठरवेल ना काय करायचं.
त्या त्या ठिकाणी तुम्हाला फायदा झाला, पण लोकसभेला तुम्हालाच फायदा झाला असेल.
नाही झालं
साहेब, एक साहेब प्रश्न असा आहे की अनेक विकास कामांचा निधी जो आहे तो महायुतीच्या नेत्यांकडून रोखला जातो. आपण देखील आज जिल्हाधिकारी कार्यालयात आलात, नेमकी काय ही कामं रोखली जातात आणि
हा बोला. टायमिंगच कॉल करतो.
नाही, ते काय राज्यभर चालू आहे की सत्तेतल्या आमदारांनाच निधी त्या ठिकाणी दिला जातोय.
कशासाठी रोखली जातात?
आता कॉन्ट्रॅक्टर या राज्यातले म्हणा लागलेत की टेंडर भरणार नाही कारण पैसे मिळणार का नाही याची गॅरंटी नाही. फक्त जी आर निघतायत, कामाचा घोषणा होत आहेत, प्रत्यक्ष पैसे मिळतील का याची शंका आणि बिघडलेली आर्थिक परिस्थिती आता पुन्हा व्यवस्थित करण्याची जबाबदारी जनता आमच्यावर देणार आहे.
मालवणमधला शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा उभारण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. साठ फुटाचा तो पुतळा उभारला जाईल असं सांगितलं जातं. वीस कोटींची निविदा प्रक्रिया देखील निविदा प्रक्रियेसाठी देखील आता सरकारनं पुढाकार घेतला आहे, ती प्रक्रिया सुरू केलेली आहे.
अरे निविदा काढू देत, काही काढू देत, तोपर्यंत महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि आम्ही निर्णय घेऊ.
साहेब, एक शेवटचा प्रश्न हाच राहिला, मगाचा राहिला तो, की बदलापूरचं एन्काऊंटर हे दैवज्ञ आहे की नाथाज्ञ आहे, काय वाटतं?
नाही, आज आज मी पॉलिटिकली त्याच्यावर बोलणं संयुक्तिक ठरणार नाही, कारण की माहिती होती म्हणून मी डीजीपींना आव्हान केलेलं आहे, कारण की त्या प्रमुख आहेत या राज्यातल्या गृह खात्याच्या. त्यांनी सांगितलं पाहिजे की नेमकं घटना काय घडली. आणि माझी विनंती आहे त्यांना की department should come out clean. डिपार्टमेंटनं भूमिका यामध्ये स्पष्ट करणं अभिप्रेत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.